शिवराय दादा.
नाही ना, आधी नानाचं नाव सापडा त्याला, पहिले यादीत नाव येते.
जय जिजाऊ, जय शिवराय.
कुठं निघले आज?
मुंबई. हा, आरक्षण.
तयारी सगळी दिसायली.
हा, आरक्षणासाठी हे आंघोळीसाठी बकेट, याच्यात कपडे, दसम्या, खायचं सुकामेवा,
बरोबर. याच्यात गाडीत काय काय तयारी केलेली?
गाडीत पाणी आहे, खायचं अन्न सगळं घेऊन चाललेलो आहे. हा, एक महिना भरपूर इतका.
एकंदर ह्या गाडीत किती लोक जाणार आहेत?
पंधरा.
पंधरा.
हा,
अशा मूर्तीतून एकंदर किती गाड्या जातील
मुक्तीतून पाच सहा गाड्या निघणार आहेत. हा हा
आज समजा? आणि पुन्हा वरचे वर नंतर येणारच आहेत पाठीमागून.
हा, वरच्या नंतर येणार. रेल्वे बुकिंग केली, काही पोरांनी काही लक्झरीचे तिकीट बुक केलेत.
बरं बरं.
हा हा, आपापल्या पद्धतीने येणार सगळे.
रेल्वेने म्हणजे आपापल्या पद्धतीने. आता तुमचा जो लढा आहे, आता हे सगळे लोक जे एकंदर तयार झालेले आहेत, याचं काय नेमकं म्हणजे आता तुम्ही काय उद्-
हा, मराठ्याला आरक्षण भेटा. मराठ्याला पंच्याहत्तर वर्षापासून आरक्षण नाही आणि शिकून सवरून आमच्या मुलांना नोकऱ्या लागत नाहीत.
बरोबर बरोबर आहे, बरोबर
शेती कमी झाल्या, शेती पिकत नाही, शेत शेती व्यवसाय पावसावर अवलंबून आहे.
बरोबर आहे, बरोबर. एकंदर तुम्ही आता समजा ठाम निश्चय करून चालले की आरक्षण घेऊन येणारच.
आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही.
मनोजदादा जरांगे यांनी जे अभियान चालवलं आहे याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं नेमकं?
ते त्याला पाठिंबा म्हणूनच आम्ही आज मुंबईला निघालेलो आहे. मरा मनोजदादा जरांगेची योग्य मार्गदर्शन केलंय त्यांनी मराठ्याला आणि मराठे सगळे त्यांच्या पाठीमागं एकोपले.
आता एकंदर मुंबईचा तुमचा जो प्रवास आहे, आता याच्यात तुम्हाला काय अडचणी येतात, काय अडथळे येतील, याच्याबद्दल तुम्ही काय तयारी केलेली आहे?
सगळ्या अडी अडचणीला सामोरं जाण्याची आमची तयारी आहे.
पण ध्येय एकच,
आरक्षण, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण.
मराठा आरक्षण, एकच मिशन, मराठा आरक्षण.
एक मराठा.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय.
हे बंद कर.